ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे या सर्व अवैध धंद्यांना पाठराखण केली गेलेली आहे, त्यांना या जिल्ह्याचे पालकमंत्री वेळोवेळी अवैध धंद्याच्या विरुद्ध भाषा करीत आले, ते चौकशी करून या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? अशा तऱ्हेचे पर्यटन जपण्याचं, हे पर्यटन स्थळ जपण्याचं जे नावलौकिक आहे जपण्याचं पालकमंत्री प्रयत्न करणार का? जर यांनी पालकमंत्र्यांनी जपलं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून मात्र जपलं जाईल. आमच्या कर्तव्याची, आमच्या जबाबदारीची जाणीव आम्ही ठेवत या पर्यटन स्थळावर असे जर अवैध धंदे चालू राहतील तर 100% येणाऱ्या काळात मोठी कारवाईची मागणी केली जाणार. मग कधी कधी सुक्याबरोबर ओलं जळतं, तसंही आहे. मी आपल्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या सांगतो, या पर्यटन स्थळावरती ज्या ठिकाणी काही दुकान व्यवसाय करत असतील, उद्या त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा अप्रत्यक्षरित्या सांगतो की अशा अवैध धंद्यांना आजूबाजूला थारा देऊ नका, नाहीतर आपले जे व्यवसाय आहेत त्याच्यावर सुद्धा उद्या सकाळी कारवाई होईल. कारण आम्ही आवाज उठवणार आणि आम्ही आवाज उठवला की 100% त्याच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे अशा अवैध धंद्यांना खतपाणी घालू नये त्यांनी सुद्धा आजूबाजूच्या व्यावसायिकांनी.